समोर आले, जे तुम जे अतिक्रमण केलं होतं स्वतःच्या घरासाठी, तुम्ही भांडत होत्या, आता तुमचं घर मोडलं, तुम्ही रस्त्यावर आले, काय सांगायचं आहे तुम्हाला सरकारला?
हो. आम्हाला सरकार हेच सांगायचं, जेव्हा आमचा निर्णय लागत नाही तर लोक आम्ही इथंच असतो. उपाशी मरू नाही तर काही हो आमचं, पण आमचा निर्णय लागल्याशिवाय आम्ही उठत नाही इथून.
मोदी सरकारच म्हणत होते ना, घर देऊ घर देऊ दोन हजार बावीस मध्ये
बरं,
सरकार म्हणतो ते देऊ तुम्हाला घर, देऊ तुम्हाला घर.
तुम्हाला
वीस वर्षापासून ला राहू लागलो आम्ही तिथं, हा काहीच नाही ना.
दोन हजार बावीस मध्ये देऊ म्हणलं तर इथं पंचवीस येऊन गेलं तर काहीच नाही.
कलेक्टर ऑफिस समोर बसले, तुमचं घर तोडलेलं आहे, तुम्ही जे अतिक्रमण केलं होतं, महानगरपालिकेची जागा होती, तर पोलीस प्रशासनाने तुम्हाला मदत केली नाही का?
हा, कोणी नाही केली. अचानक येऊन घर दार सगळं तोडले, तोडलं, सगळं नुकसान केले. अंडे फोडले, पिठाचे डबे,
ना सांगताना तोडलं ना त्यांना, आम्हाला माहिती सूचनाच नाही केली काही.
दार सगळं. पियाला गिलास नाही ठेवले, पियाला गिलास. अचानक येऊन स्वयंपाक कधी चहा पितात ते पितात, अचानक येऊन काय केले नुकसान काही सांगायचे होते. एवढं पसारा काढून घ्या म्हणत होते, गोरगरीब आहे ते पत्रे झाले झाले ते तुम्ही केले होते. आम्हाला काही सांगलेच नाही ना. पंधरा वर्षापासून काय झोपले होते का हे बसले होते तर पंधरा वर्षापासून अचानक आता काय काय हे झालं त्याला पाडू टाकायचं.
बरं,
गरीब लोकांना कोणी कमीणार नाही का? भांडे असता पोटाला खाता राहता, मग अचानक येऊन येऊन काम करत काय?
तुमचं घर संसार आता उद्ध्वस्त झालं, तुम्ही रस्त्यावर आले, काय मागणी आहे तुमची?
हा. आमची मागणी काय, आमचं घर पाहिजे व.
घर पाहिजे.
ते आम्हाला अधिकार भेटल्याशिवाय आम्ही काय आणणार नाही. भीक मागून खाऊ, उपाशी मारून इथं मेले मी तर पुरतो. तिथं मरायचं, तिथं बी उघडच बसतोय, तिथं बी उघडच बसतोय.
किरायाला तर कोणी ठेवणार नाही आता, पसारा टाकला तर किरायाला
किराया किरायाला द्यायला ऐपत नाही ना, किरायला द्यायची ऐपत नाही, कमीनार माग कोणी नाही.
पण आता पसारा
तुमच्या घरामध्ये कोण कोण आहे कमवायला?
दोघंच राहता म्हातारा म्हातारी.
म्हातारा म्हातारी.
हो,
आता आता तुम्ही तुमचं कमवणार कोण होता तुमच्या मागं?
कमवणार कोण नाही. मी भांडे कामाला जाते, दा घराचे काम करते, भांडे काम पोट भरता बस. काय नाही ते एक एक रुपया गोळा करून छोटे मोठे पत्र घेतले होते, जुने मुने खोप्या केल्या, राहत होत्या फिरायला बांधून, तूप बी त्याच्यातच, खाणं त्याच्यातच.
आता राहिलेला जे आयुष्य आहे कुठं जगणार तुम्ही?
हा,
राहिलेला आयु जो तुमचं आयुष्य आहे कुठं जगणार?
इथंच घालणार, जवळ अधिकारी भेटत नाही तवर इथंच घालणार आम्ही, पुरा आयुष्य इथंच घालणार.
तू शाळेत जात होती, कवा कधी पाडण्यात आलं तुझं घर?
सोमवारी. सोमवारी.
व तू कुठं होती तेव्हा? शाळेत होती का कुठं होती?
शाळेत.
पण आता तुझं घर पाडण्यात आला, आता तुम्ही कलेक्टर ऑफिस समोर बसलेले आहे, तुमचे आई वडील सगळे येतच आहे, काय पाहिजे तुला आता? घर पाहिजे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तुम्ही बसलेले आहे, तर तुझं कोणत्या शाळेत शिकते तू?
दक्षिण.
कितवीत आहे तू? पाचवीत आहे. काय नाव तुझं? बाळा तू किती ते? तुमचं घर पाडण्यात आलं, आता घर पाहिजे की नाही तुला? कुठं पाहिजे घर?
आम्हाला तिथंच पाहिजे झोपडी.
कुठं पाहिजे? जिथं जिथं होतं तिथंच पाहिजे. काय नाव तुझं?
सविता.
बर. ताई, आज तुम्ही कलेक्टर ऑफिस समोर संसार मांडला, काय नेमकं प्रकार आहे? का तुमचे घरं पाडण्यात आले?
आता त्यानं आम्हाला सूचना दिली नाही सर आम्हाला काही. त्यानं जर आम्हाला सूचना दिली असती तर आम्ही काही घराची परिस्थिती काढली असती ना आम्ही. त्यानं आम्हाला एकदमच त्याने येऊन सनी आमचा हल्ला केला त्यानं. हा एकदमच आमच्या घरादार तोडले. माझी मुलगी झो- आंघोळ करीत होती, मी कपडे बदलीत होते. कपडे बदलताना त्यानं लगेच तोडायची सुरुवात केली, पाडून टाकलं सर. आम्ही या देशाचे आहे का नाही आहे नागरिक, आम्हाला तेवढंच सांगा फक्त, आम्हाला तेवढं सांगून सनी तुम्ही.
बरं, याच्या अगोदर पण तुम्ही महानगरपालिका एक महिना एक दोन महिन्या अगोदर गेलते तर कमी आयुक्त साहेबांनी काय सांगितलं होतं?
हा केले केले होते, केले होते ना आम्ही.
रोडासाठी आलो
काय सांग?
रोडासाठी आले म्हणे ते रोड बनवतो म्हणे.
अच्छा,
आम्ही विचारलं त्याला, म्हणलं तुम्ही कशासाठी आले, तर म्हणे आम्ही रोडासाठी आलो म्हणे, आम्ही तुमचे घर तोडायला नाही आलो म्हणे. तुमचे घर तोडायचे आम्हाला काहीच अधिकार नाही.
बरं, किती लोक वस्ती होती तिथं?
किती आहे मग?
सहाशे
सहाशे लोक.
तिथं एकशे ऐंशी दाखवलं ते.
बरं ताई, तुम्ही याच्या अगोदर पण स्वतःच्या घरसाठी महानगरपालिकेमध्ये सर्व आलते तुम्ही, बरं त्यावेळेस तुमची काय मागणी होती? तुम्ही महानगरपालिकेमध्ये आलते.
ते बोलले आम्हाला तुम्हाला घरं देऊ आम्ही, घरं देऊ. म्हणलं ठीक आहे, पण घरं देता तर म्हणे तुम्हाला बारा बारा लाख रुपयाचं लोन करावं लागल. म्हणलं बारा लाख रुपये लोनची आमची तयारी नाही आहे, आम्ही गरीब माणसं आहे, काम करतो, हातावर खाणारे, आमचं कसं काय आम्ही देणार म्हणलं बारा लाख रुपये. आम्हाला पंतप्रधान योजनेत तुम्ही घरं द्या. तर म्हणे ठीक आहे बरं देऊ ते पण, पण तुम्ही बाजूला काढा म्हणे तुमचे सगळे पत्र बित्र, आम्ही तुम्हाला देऊ घरं. मग कशासाठी आलात? तर म्हणे आम्ही रोड मोजणीसाठी आलोय. म्हणलं रोड मोजणीसाठी मग आमचं काहीच बोलायचं काम नाही, काही म्हणणं नाही, पण तुम्ही नंतर अचानकच आलात आणि सगळा हल्ला आमच्यावर केला. मुलं बाळ दुखारी पेशंट सगळे, कोणाच्या जेवाऱ्या कोणाचं पीठ जेवणात तुम्ही सगळं मोडतोड केली. तुम्ही आम्हाला एकच म्हणायचं होते हे या दिवशी तुम्हाला आम्ही नोटीस देणार आहेत, तुम्ही या दिवशी पसारा काढा तुमचा. तुम्ही बिना पसारा आमचा काढ न काढता तुम्ही आले डायरेक्ट आमचा चिवंदा केला. या देशाचे नाही आम्ही काय, या देशाचे आम्हाला राहायला जागा तुम्हाला घर आहे ना, आम्हाला नाही पाहिजे. तुम्ही माय बाप आहे ना सरकार.
बरं, आता इथं तुम्ही सांगतात सहाशे लोक होते तिथं घर, आता इथं मोजकेच लोक आले तिथं, मग आता का
हो मोजके आले तर मग नाही आले ना, काही दुःखात आहेत, काहीचे पसारे सांभाळतात, काही पसारे पडले, काही लेकरं बाळा कोणी दवाखान्यात आहे, कोणाच्या डोक्याला लागलंय, कोणी बिमार आहे.
बरं, मार कोणी लागलं? कसं काय मार लागलं लोक?
मार लागला यायनी, मारलं नाही लोकांनी का आम्ही पसारा काढू तर आम्हाला थांबा म्हणून, तर नाही काढू देणार यायनी.
हा.
काही एका माणसाच्या जीवाशी.
बर ताई, तुम्ही आता इथं स्वयंपाक करायला लागले, कधीपासून तुम्ही इथं आले?
हा, कालपासून
इथं कधीपासून बसायला लागले तुम्ही?
कालपासून
बरं, आता तुमची काय मागणी आहे, काय पाहिजे तुम्हाला?
आम्हाला आता हे आम्ही तुम्ही बेघर केला तर आम्हाला घर द्यावा बांधून
बरं, तुमचे मिस्टर काय करतात, तुमचे घरचे काय करतात?
वर येते.
बरं, आता तुमचं स्वतःच्या घरसाठी काय मागणी आहे तुमची?
आता आम्हाला द्यावं ना ते ना.
बरं, तवरलाग तुम्ही उठणार नाही इथून?
नाही, आम्हाला द्यावा तेव्हाच आम्ही इकडून उठून नाही तर इडच करून इडच राहून इडच खाऊ.
चल,
आम्ही इडच करून खाणार आहे.
काय बिर्याणी म्हणू लागले का?
खिचडी बनवतो.
जळून घ्या, चहा ठेवू राहिले मी.
आई, काय करते तू इथं? कश का आली बरं इथं?
इथं भाऊ जागा नाही आम्हाला, आम्ही घर बिनघराचे आहेत, आमचे घर पाळले गेले.
कोणी पाडले हा घर?
आता हे नगरपालिकाने पाळले का सरकारने पाळले हे काय सांगावं आम्ही? आम्हाला सांगून पाळले का?
बरं, आता कलेक्टर ऑफिस समोर तुम्ही राहायला आले, तर काय आहे तुमची मागणी?
हो, आमची मागणी रमाबाई योजना घर.
घर पाहिजे.
हो, बाकी काही नको आम्हाला.
बरं, कोणी कधी पाडले तुमचे घर?
आमच्या घर आज तीन दिवस झाले.
बरं, काय काय तुम्ही काय बांधलं होतं तिथं, काय केलं होतं?
पत्रे ठोकले होते, लाकडं आणले इकत, पत्रे आणले इकत, ते नुकसानी झाले आमच्या.
हां हां
आता आम्ही अशा उन्हात बसलो, हे चांगलं दिसतं सरकाराला?
बरं, तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटले का?
हा
जिल्हाधिकाऱ्यांना भेटले का तुम्ही?
नाही.
भेटणार आहे का कलेक्टरला तुम्ही?
हो, का नाही भेटायचो? आम्हाला घर पाहिजे ना.
आता तुम्हाला स्वतःचं घर पाहिजे तर काय कधीपर्यंत बसणार तुम्ही?
आम्हाला जागा दिली तर आम्ही तपलं टाकून कसे बी वर्ष दोन वर्ष काढू, पैसा का लगेच येतो का आमच्याकडे गरीबाकडे?
आपलं नाव?
माझं नाव सुलोचनाबाई सुरडकर.